राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमची बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहेत, तुमच्या जिल्ह्याचे नाव मला कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील बातमी कव्हर करू. धाराशिव आणि बीड जिल्ह्यात पावसाने अक्षरशः कहर केला आहे. धाराशिवमध्ये सातशे पन्नासहून अधिक घरांचं नुकसान झाले असून तेहतीस हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावरील पिके पाण्याखाली गेली आहेत. अनेक गावांमध्ये पुराचे पाणी शिरल्याने नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी प्रशासनाला हेलिकॉप्टर आणि बोटींचा वापर करावा लागत आहे. धाराशिवमध्ये सातशे पन्नासहून अधिक घरांचं नुकसान झाले आहे. संपूर्ण मराठवाड्यात पावसामुळे झालेल्या विविध घटनांमध्ये आतापर्यंत आठ जणांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये लातूरमध्ये तीन, बीडमध्ये दोन व छत्रपती संभाजीनगर, नांदेड व धाराशिवमध्ये प्रत्येकी एकाचा समावेश आहे. तसेच पुरात वाहून गेल्याने आणि इतर कारणांमुळे एकशे शहाऐंशीपेक्षा जास्त जनावरे दगावली आहेत. लातूर जिल्ह्यात वाहतूक विस्कळीत. जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे तब्बल त्रेचाळीस मार्गांवरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. निलंगा तालुक्यातील गुंजरगा गावात पुराचे पाणी शेतात शिरल्याने पिकांचे मोठे नुकसान झाले असून एका वृद्ध महिलेने मदतीसाठी आर्तहाक दिली आहे. जळकोट तालुक्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्याने एका शेतकऱ्याने आपले जीवन संपवल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. अनेक गावांचा संपर्क तुटला. मुसळधार पावसामुळे मराठवाड्यातील तब्बल सदुसष्ट गावांचा संपर्क तुटलेला आहे, तर दोनशे अठ्ठावीस नागरिक पुराच्या पाण्यात अडकले होते. त्यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. प्रशासनाने आतापर्यंत पाचशे अठ्ठेचाळीस लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवले आहे. जालना आणि परभणीतही पिकांचे मोठे नुकसान. जालना जिल्ह्यातही पावसाने हाहाकार माजवला असून पुराच्या पाण्याने शेकडो हेक्टरवरील शेतीला वेढा घातला आहे. परभणी जिल्ह्यातही गोदावरी आणि पूर्णा नद्यांना आलेल्या पुरामुळे हजारो हेक्टरवरील पिके पाण्याखाली गेली आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये मालमत्तेचं नुकसान. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात काही ठिकाणी रस्ते वाहून गेले आहेत आणि शाळांच्या इमारतींचंही नुकसान झाले आहे. तसेच जिल्ह्यातील अकरा गावांचा संपर्क तुटला असल्याची माहिती आहे. मराठवाड्यात पावसाने थैमान घातले असून अनेक गावांचा संपर्क तुटला आहे, तर दुसरीकडे राजकीय वर्तुळातही आरोप प्रत्यारोपांच्या झडत झडत आहेत. या आणि इतर महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा खालीलप्रमाणे. मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नद्यांना पूर आला असून अनेक गावे पाण्याखाली गेली आहेत. शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून मदतीसाठी त्यांनी सरकारकडे आर्तहाक दिली आहे. जालना जिल्ह्यात पावसाने हाहाकार माजवला असून पुराच्या पाण्याने शेती पूर्णपणे वेढली गेल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. लातूर जिल्ह्यातील गुंजरगा गावात पुरामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले असून एका वृद्ध महिलेने मदतीसाठी प्रशासनाकडे याचना केली आहे. वैजापूरच्या मशकी गावात झालेल्या मुसळधार पावसामुळे मक्याचे पीक पूर्णपणे आडवे झाले असून शेतकऱ्यांवर मोठे संकट ओढावले आहे. धाराशिव जिल्ह्यात तीन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. काँग्रेसच्या एका नेत्याला रस्त्यात साडी नेसवण्याच्या प्रकरणामुळे राजकीय वातावरण तापले असून भाजप व काँग्रेसमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्यावर पुन्हा एकदा हल्लाबोल केला आहे आणि अगोदर कृष्णा आंधळेचा असे म्हणत त्यांनी नवीन वादाला तोंड फोडले आहे. एका मोठ्या नेत्याचा भाजप प्रवेश दोन दिवसांवर लांबला असला तरी राजकीय घडामोडींना वेग आला आहे आणि अनेक तर्कवितर्क लढले जात आहेत.
आमदार ओमराजे निंबाळकर यांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी थेट पाण्यात उतरून मदतकार्य केले, ज्याचे उद्धव ठाकरे यांनी फोन करून कौतुक केले. Manoj Jarange यांच्या आंदोलनानंतर राज्यातील झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला असून मतदार याद्यांचे काम सुरू झाले आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या उपवासात कोणत्या भाज्या खाऊ नये याबद्दल आरोग्य तज्ज्ञांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. आठवड्यातून किती वेळा केसांना शॅम्पू करावे व त्यामुळे केस गळणे थांबते का यावर तज्ज्ञांनी मोलाचा सल्ला दिला आहे. जीएसटी कपात झाल्यानंतरही काही दुकानदार महाग वस्तू विकत असल्याच्या तक्रारी येत असून अशा दुकानदारांविरुद्ध तक्रार करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. भर आकाशात विमानाचे छप्पर उडूनही चौऱ्याण्णव प्रवासी चमत्कारिकरित्या बचावले, ही एक मोठी आणि दिलासादायक घटना घडली आहे. लग्नमंडपात एका वधूने नवरदेवाला जमिनीवर आपटल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला असून फ्लॉवर नाही फायर निघाली वधू असे प्रतिक्रिया येत आहेत. एअर इंडियाचे विमान हायजॅक करण्याचा प्रयत्न झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पायलटने वेळीच दिलेल्या सिग्नलमुळे नऊ जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. महाराष्ट्रात माथेरानच्या धर्तीवर नवीन पर्यटन स्थळ विकसित करण्यासाठी सातशे कोटी रुपयांच्या प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे. कोयनानगर परिसरात निसर्गरम्य जॉय मिनी ट्रेन सुरू करण्याची घोषणा मंत्री शंभूराज देसाई यांनी केली आहे, ज्यामुळे पर्यटनाला चालना मिळेल. मुंबईत युपीएटीएसने मोठी कारवाई करून गाझा पीडितांचे व्हिडिओ दाखवून कोट्यावधी रुपयांची क्राऊड फंडिंग करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. ठाण्यात लवकरच मेट्रोची चाचणी होणार आहे. ठाण्यातून वडाला आणि सीएसएमटीपर्यंतचा प्रवास सुकर होणार आहे. राष्ट्रवादीच्या एका नेत्याच्या बॅगेत रिव्हॉल्व्हर आढळल्याने पुणे विमानतळावर मोठी खळबळ उडाली आहे. नाशिकमध्ये कर्मचाऱ्यांची गैरवर्तन केल्याप्रकरणी एका पोलीस उपनिरीक्षकाला निलंबित करण्यात आले आहे. पोलीस उपायुक्तांनी ही कारवाई केली आहे. पुण्यात मेट्रोच्या कामासाठी चार पदरी पूल पाडण्यात येणार आहे. त्या जागी तीन मजली उड्डाण पूल उभारण्याचे नियोजन आहे. गर्भवती पत्नीला भेटायला जाणाऱ्या तरुणाचा वाटेतच अपघाती मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना बुलढाण्यात घडली आहे. गोंदियामध्ये ओबीसी समाजाने आपल्या मागण्यांसाठी महाआक्रोश मोर्चा काढला, ज्यात भाजप आणि काँग्रेसचे नेतेही सहभागी झाले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई महानगरपालिकेवर महायुतीचा भगवा फडकवण्याचे आवाहन मुंबईकरांना केले आहे. आमदाराला दोन कोटी पण मला पराभूत होऊनही वीस कोटी मिळाले असे वादग्रस्त वक्तव्य करून सदा सरवणकर यांनी नवीन वादाला तोंड फोडले आहे. जो ओबीसींच्या लढ्यात सहभागी होणार नाही त्याला धडा शिकवा असे वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केले आहे. गुलाबराव पाटील यांनी बच्चू कडू यांच्याबद्दल नरमाईची भूमिका घेत त्यांना नाश्त्याचे निमंत्रण दिले आहे, ज्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. पंतप्रधान मोदींनी देशवासियांना मोठी खुशखबर देत नेक्स्ट जनरेशन जीएसटी रिफॉर्म लागू होणार असल्याची घोषणा केली आहे. अंबाबाईच्या नवरात्रोत्सवाला आजपासून सुरुवात झाली असून बाजारपेठांमध्ये खरेदीसाठी मोठी गर्दी दिसून येत आहे. दक्षिण आणि उत्तर मुंबईत तुरळक ठिकाणी पावसाचा जोर अधिक राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. परभणी जिल्ह्यात गोदावरी आणि पूर्णा नद्यांना पूर आल्याने हजारो हेक्टर पिके पाण्याखाली गेली आहेत. हार्ट अटॅक येण्याच्या एक महिन्याआधी शरीरात काही लक्षणे दिसतात, त्याकडे दुर्लक्ष करू नका असा हल्ला आरोग्य तज्ज्ञांनी सल्ला दिला आहे. नीट परीक्षेत नव्याण्णव टक्के गुण मिळवूनही अनुराग बोरकर या विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याने हळहळ व्यक्त व्यक्त होत आहे.
चिपळूणमध्ये टी डब्ल्यू जी कंपनीवर गुन्हा दाखल झाल्याने गुंतवणुकीदारांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. थायरॉईड तपासणीबाबत प्राध्यापक शीतल पाटील पवार यांच्या संशोधनाला पेटंट मिळाले आहे. पठार भागातील जनतेला केवळ मतांसाठी वापरले जाते आणि सुविधांपासून वंचित ठेवले जाते, असा आरोप आमदार अमोल खताळ यांनी केला आहे. सप्टेंबर महिन्यातही पावसाचा कहर सुरूच राहणार असून हवामान विभागाने मुसळधार पावसाचा नवा अंदाज वर्तवला आहे. वसई विरार आणि नाशिकसाठी मंत्रिमंडळ बैठकीत मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत, ज्यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला आहे. पुण्यात बैलपोळा मिरवणुकीमुळे वाहतूक कोंडी होऊन एका नऊ वर्षाच्या मुलाचा जीव टांगणीला लागल्याचा थरारक अनुभव त्याच्या आईने सांगितला आहे. नवी मुंबई विमानतळावरून कोणकोणत्या शहरांसाठी विमानसेवा उपलब्ध असेल याची पहिली यादी एअर इंडियाने जाहीर केली आहे. नवरात्रीच्या काळात चंद्रघंटा देवीला कोणता नैवेद्य अर्पण करावा व तिची पूजा कशी करावी याबद्दलची माहिती. नवरा कामासाठी दुबईत असताना पत्नीचे सासऱ्यांसोबत अनैतिक संबंध असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने खळबळ उडाली आहे. वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी सोशल मीडियावर प्रसिद्ध झालेल्या सुखा पाटील यांची सर्वीकडे चर्चा होत आहे. Manoj Jarange यांच्या विरोधात बोलण्यासाठी लक्ष्मण हाके पैसे घेतात का या?